नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देवाजवळ प्रार्थना करून आपण नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या पद्धतीने करूयात. सर्व देवतांना नमन करून आज मी तुमच्यासमोर श्री स्वामी समर्थ स्तवन सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. हे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्ता अवतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कथाटोपी च माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ वार्ताधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाची अघरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदाय तिवर्या. जय जयाची पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा.
वेदाचाही तर्क चांचरे, शास्त्रातेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती, सहस्त्रमुखी निश्चिती, शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविली चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना, आणावी जी आपुल्या मना, कृपा समुद्री यामिना, आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन, इहलोकी सौख्य देवोन, परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर, याचे पावावया पैलतीर, त्वन्नाम तरणी साचार, प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना, न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन, ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै. शांती मनी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो, वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेणे होवा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता, न पडो भ्रांतिचित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्यायमार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान, कृपा करोनी समर्था. असोनिया संसारात, प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेणे सुगम मजलागे. करता आणि करविता, तूच एकी स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता, मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद.